नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव गणेश लक्ष्मण सानप, मुक्काम पोस्ट आळंद, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस सदोतीस झिरो पाच चौसष्ट. मी पारंपरिक शेती करतो. पारंपरिक शेती करत असताना सोयाबीन, मिरची, कापूस, अद्रक ही मुख्यतः पिके शेतात घेतो. मागच्या वर्षी मी हे सर्व पिकं घेत असताना सर्व औषधासोबत, खतांसोबत हे Apsa ऐंशी हे प्रोडक्ट वापरलं. तर या सर्व पिकासोबत वापरल्या वापरत असताना मी अद्रकसोबतसुद्धा हे प्रोडक्ट वापरलं, तर अद्रकला विशेष फरक पडला. अद्रक जमी हे प्रोडक्ट जमीन भुसभुशीत करतं, त्यामुळं अद्रक फैलण्यासाठी खूप वाव मिळाला आणि अद्रक खूप मोठ्या प्रमाणात वाढली. मागच्या वर्षीच्या तुलनेत मागच्या वर्षी आम्हाला वीस गुंठ्यामध्ये चाळीस क्विंटल अद्रक झाली होती, पण यावर्षी तीच अद्रक वीस गुंठ्यामध्ये पासष्ट ते सहासष्ट क्विंटल झाली. या प्रोडक्टमुळं खूप सगळ्याच पिकावर खूप चांगला सकारात्मक परिणाम होतो आणि औषध जे आपले सर्व औषधं असते त्या औषधासोबत आपण फवारणी केली याची की औषधाची गुणवत्ता वाढते. त्यामुळं मी सर्वांना, सर्व शेतकरी बंधूंना हे सुचवेल की हे Apsa ऐंशी प्रोडक्ट आपण सर्वांनी जरूर वापरावे. धन्यवाद.